नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत वांग्याचं भरीत, तेही साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी मी काही मसाले घेतले आहेत, ते पाहूयात. तर सुकं खोबरं मी भाजून घेतलं आहे, त्याचबरोबर कांदा भाजून घेतला आहे आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि पाच ते सहा लसूण भाजून घेतले आहेत. त्यानंतर दोन चमचे काश्मीरी मसाला घेतला आहे, दोन चमचे घरचा मसाला घेतला आहे, एक चमचा हळद घेतली आहे आणि दोन चमचे गरम मसाला घेतला आहे आणि पाव चमचा हिंग घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतला आहे. त्यानंतर वांगी मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि अशा प्रकारे चिरा पाडून घेतल्या आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली आहे डीप करून. तर सर्वात पहिलं तर मी कांदा, खोबरं आणि लसूण, शेंगदाणे वाटून घेते मिक्सरमधून. जाडसर अशी भरड करून घेणार आहे मी, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. जाडसर अशी भरड करून घेणार आहे मी, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. तर हे बघा, वाटण वाटून घेतलं आहे, जाडसर अशी भरड ठेवली आहे. काढून घेते ताटामध्ये. लाल तिखट, गरम मसाला आणि हळद आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. मसाले मी थोडे थोडे घातले आहेत, कारण फोडणी देताना आपण पुन्हा घालणार आहोत. तर हे बघा, मिक्स करून झालं आहे. तर मी अशा सोप्या पद्धतीने बनवणार आहे. काही जण ह्या वाटणाला फोडणीसुद्धा देतात आणि मग वांग्यामध्ये भरतात. मी वांग्यांमध्ये मसाला भरून घेते.
दाबून घ्यायचा आहे वांग. तर हे बघा, मसाला भरून घेतला आहे. सर्व वांग्यांमध्ये अशा प्रकारे मसाला भरून घेते. तर हे बघा, वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला आहे आणि शिल्लक राहिलेला मसाला आपण फोडणीला घालणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यानंतर तेल घालते. तर तेल तापलं आहे. सर्वात पहिले मी लसूण घालते, त्यानंतर कांदा घालते, त्याचसोबत घालते कढीपत्ता, परतून घेते. त्यानंतर मसाले ॲड करते. तर पहा, सुरुवातीला आपण मसाले घातले होते, त्यामुळे मी कमीच मसाले घालणार आहे. सर्वात पहिले काश्मीरी मसाला घालते, त्यानंतर घरचा मसाला घालते आणि त्यानंतर हळद घालते, नंतर गरम मसाला, नंतर हिंग घालते. मिक्स करून घेऊयात. तेलावरती छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर शिल्लक राहिलेला मसाला घालून घ्यायचा आहे. फ्राय करून घेते तेलावरती छान प्रकारे. दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवते आणि वाफवून घेते मसाला. झाकण काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे, ते मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि उकळी काढते. तर बघा, उकळी आली आहे. आता मी वांगी घालते. मसाला आहे तो वांग्यांवरती घालायचा आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि वांगे शिजवून घ्यायचे आहेत.
तर अधूनमधून चेक करून घ्यायचं आहे आणि वांगं परतून घ्यायचं आहे, म्हणजे खालची साईड आहे ना ती वरती करून घ्यायची आहे अशा प्रकारे. दोन्ही साईडून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालते. मीठ कमीच घालायचं आहे कारण आपण मसाले भरत असताना मीठ घातलं होतं. मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. पुन्हा झाकण ठेवते आणि शिजवून घ्यायचे आहेत वांगी. वांग शिजलं आहे की नाही पाहूयात. तर पहा किती मस्त तर्री आली आहे आणि वांग देखील शिजलेलं दिसतंय. चेक करून घ्यायचं आहे. तर वांग शिजलं आहे. गॅस मी बंद करते. तर अशा प्रकारे मी चमचमीत असं वांग्याचं भरीत साध्या सोप्या पद्धतीने बनवलं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.